यांचा मित्र परिवार जालन्यावरून आलेला आहे स्वागत आहे हो हो आणि लागत असलेली कुस्ती दीपक वैद्य आलेत का हात वरती करा दीपक वैद्य दीपक भैया वैद्य युवा सेना शहर प्रमुख जालना आशिष भैया चव्हाण जालना शंकर भैया घोडके जालना शिवम अण्णा पवार जालना आनंदा भैया धोत्रे सोनू भैया गलांडे गणेश गायकवाड ज्ञानेश्वर खल्लाक आणि धीरज कीर्तने या कुस्तीला प्रारंभ होतोय महिला कुस्तीगिरांची कुस्ती लागते हो हो, हो हलगी बादार कैलास स्वर्गीय कैलास भाऊ गोरे यांच्या स्मरणार्थ ती गदा कुस्ती लागते का गादेकर हात वरती कर आणि दीक्षा हरियाणा हात उपडकी जेलवाजी आणि ही कुस्ती एक्कावन हजार व मानाची चांदीची गदा आहे या कुस्तीसाठी गोपाल इंगोले दीपक वैद्य कैलास जाधव यांच्या तर्फे व चांदीची गदा स्वर्गीय कैलास भाऊ गोरे नगरसेवक यांच्या स्मृती प्रित्यर्थ भावेश गोरे यांच्या तर्फे कुस्तीला प्रारंभ झालेला आहे सलामी झालेली महिला कुस्ती पट्टोंची कुस्ती लागते आयुषका गादेकार विरुद्ध दीक्षा हरियाणा अशी कुस्ती चालू झालेली मनोरंजन म्हणून हा कार्यक्रम ठेवलेला नाही इथून काहीतरी घ्या गरा, गरा, गरा तयार करा सगळं डेरी घालू नका ह्याची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा भगवंताला असं दान मागा काय करायचे शंभर गावा मोर गर्दी फार झाली हो कुठं मुली कुस्त्या खेळायला लागल्या लोकांच्या आपली मुलं कुठं फिरत्यात बघा शहाबा शाहबा शहाबाद शाबा कोल्हापूरची हलगी ओ वाहिगुरु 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 शाबास शहा शहाबाद शाबाहेरू शब शाबास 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 शिष्काने त्या हलगीवाल्याला करंट आलाय कुठल्या गिरणीचं पीठ खा नारायण वानखेडे यांच्याकडून सायको पहिलो आज शंभर रुपयाचा पायात हलगीवाल्या बस किती करंट आहे बालाजी फुलमंडा यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस सायको पहिलो मुलापेक्षा मुलगी बरी आणि प्रकाश देते दोन्ही घरी अंधार फार झाला पण ती जपून ठेवा क्रांतीचा कुस्तीचा आनंद घ्यायला गेलेले आहेत शबा मराभूमी मध्ये रमण त्यांच्या मिस्टरांचा जन्मगाव आणि निखिल माने तिकडे तयार झाला कुस्ती करायला शेवस आता निखिल मानेची कुस्ती लागणार आणि स्वतः गल्लाबा खड्याती घेऊन आले निखिल मानेला हाल वाले थांबा हो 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 हो, हो, हो। निखिल माने अखाडी आलेला आहे मुलींची कुस्ती झाल्यानंतर पहिला निखिल मानेची कुस्ती लागणार आहे दोन रनरागिनी वागिणी लढाय लागलेली आहेत गादेकार गादेकर दीक्षा हरियाणा अशी पंजिकी पकड चालू आहे थोड्याच वेळात आपल्या वाशिमचे वाशिम, वाशिम मंगरुपीर विधानसभा मतदारसंघाचे दमदार आमदार श्यामभाऊ खोडे यांचं थोड्याच वेळात तिथे आगमान होत आहे पवन धावळे यांच्या मनाला आनंद वाटून उत्कृष्ट साठी शंभर रुपयाचं बक्षीस आणि तिकडं निखिल माने हो बरोबर निखिल मानेची कुस्ती अखाड्यात चालू होते आता समोरची गर्दी भाऊ भाऊ जरा गर्दी कमी करावी लागते भरपूर गर्दी झाली विनंती आहे जे आतमध्ये गर्दी ती गर्दी एक तर खाली बसवायचं बाहेर काढा आपसात बोलू नका थांबा जरा गप्पा मारू नका गप्पा मारायचं ठिकाण हे नव्हे आपण कुस्त्या बघायला आलोय कोण आणि कोण

कुछ करके दिखाओ कुछ बन के दिखाओ नाम भी कमाओ और दाम भी कमाओ दोनों एक साथ कमाओ बेटा अपने घर का नाम रोशन करो शबाश शबाश

Shabas <laughs> आठ हजार रुपयाची कुस्ती शाबास आठ हजाराची कुस्ती आधी निखिल मानेची लागेल ला आणि नंतर ती घेऊया हा वीस हजार रुपये इनाम जरा म्युझिक थांबवत आहे का अतिशय महत्वाच्या कुस्ती आहेत हा विनंती आमची तुम्हाला वीस हजार रुपये इनाम निखिल मानेच्या कुस्तीसाठी टाळ्या करा सर्वांनी ना हिंदुस्थानाला परिचित असणारा निखिल माने आणि एक हजार रुपयाचं बक्षीस या कुस्तीसाठी लावलेला आहे ला भाऊ नाव सांगा आमच्यापर्यंत आवाज पोचत नाही पहिला निखिल मानेची कुस्ती लागते आता रोहन सेवाळकर चला आत या आखाड्यात आलेला आहे दोघांची नाक सारखी आहेत दोघांचा सा कलर सारखा आहे दोघांची उंची सारखी आहे वाय वाजन उंची दोघांचं सा सगळं सारखंच आहे अशी कुस्ती लागणार आहे ज्यावेळी चौधरी आणि रामा पाटील तर्फे पाचशे पाचशे रुपये लावलेले आहेत राजीव बांदुर्गे नगरसेवक यांच्यातर्फे एक हजार त्याच कुस्तीला होप्पा होईया होप्पा 호이아라야 <목소리> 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 हो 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 महादेव हरकर माई बाबांच्या जिल्हा उपाध्यक्ष वाशिम ज्ञानेश्वर भाऊ वाघ गुरुजी रामभाऊ ठेंगडे फौजी गजानभाऊ ठेंगडे आणि संतोष भाऊ वानखेडे सावता पान सेंटर हे समीर भाऊ वानखेडे साहेबांचं स्वागत करतील योगेश काळे यांच्यातर्फे पाचशे रुपये लागलेले आहेत जरा इथं बोलो नाही पाचशे रुपये आहेत अरे बोलायसाठी त्याला काय गपकी जरा बाबा अनिल साजनी नगर शेवगे यांच्या तर्फे एक हजार रुपये लागलेले आहेत एटीएम तापले आता तेवीस हजार रुपये इनाम या कुस्तीसाठी तेवीस हजाराची चिल्लर केली तर चिल्लरच वजन निश्चितपणे निखिलच्या वजनापेक्षा जास्त बसेल तेवीस हजार रुपये राम गुलेवा आणि निखिल माने राम गुले यांच्यातर्फे पाचशे रुपये लागलेले अमर अमोल यांच्या यांच्यातर्फे पाचशे रुपये लागलेले आहेत अमोल भाऊ सुरशी यांच्यातर्फे किती पाचशे रुपये सन्मान्य अनिल भाऊ पंच निर्णय घेत आहेत पॉईंट वरती कुस्ती लागते अनिल भाऊ बोलू नका यांच्यातर्फे एक हजार रुपये आमच्याकडे बक्षीस कुणी देऊ नका गल्ला भाऊंच्याकडे द्या सर्वांनी बक्षीस हे कपिल पैलवान कडे आले आहेत गल्ला भाऊ कपिल पैलवानकडे आले आहेत पाचशे रुपये हो सन्मान्य वानखेडे साहेब व्यसन मुक्ती पर काही चार शब्द संदेश आहेत साहेबांना विनंती आपण आखाडा जिथं माती आखाडा बनवला तिथे या सन्माननीय समीजी वानखेडे साहेब या व्यासपीठाला संबोधित करतील नाव पुकारलेलं आहे भाऊ तुमच्याकडे राहू देते ते पैसे समीरजी वानकिने साहेब एक मिनिट सर यांना विनंती आहे निखिल पैलवान साठी एक हजार रुपये एक हजार रुपये किशोर भाऊ कुस्ती संबोधित करतील किशोर भाऊ थोरात आणि नामदेवराव हजारे यांच्याकडून रोख एक हजार आलेला अरे बाप रे आयुषका गादे का विजय झाली संपलेल्या कुस्तीमध्ये